हॅलो फ्रेंड्स, गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला meditation करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत इंटरेस्टिंग असा विषय समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. तो विषय म्हणजे Logical Fallacies. आता Logical Fallacies म्हणजे काय, तर लॉजिकल फॉलसीजला मराठीमध्ये तर्कदोष असं म्हणलं जातं. या विश्वामध्ये, या जगामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा काही गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण तर्काच्या माध्यमातून सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. पण जेव्हा या गोष्टी सिद्ध करताना किंवा या गोष्टी एक्सप्लेन करताना त्या logic मध्ये, त्या तर्कामध्ये काही दोष आढळतात, तेव्हा त्याला तर्कदोष, Logical Fallacies असं म्हणलं जातं. असंच अध्यात्मामध्ये देखील काही गोष्टी आहेत ज्या तर्काच्या माध्यमातून सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात येत असतो. सो या व्हिडिओमध्ये आपण अध्यात्मातल्या काही मुख्य Logical Fallacies समजून घेणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता लॉजिकल फॉलसीजपैकी fallacy नंबर 1 ती म्हणजे bandwagon fallacy. आता bandwagon फॉलसीमध्ये कुठला तर्कदोष मांडण्यात येतो, तर एखादी गोष्ट सगळेजण करतायत किंवा एखादी गोष्ट बहुसंख्य लोक करतायत, फॉलो करतायत, पाळतायत, म्हणजे ती गोष्ट बरोबरच असणार. हा झाला तर्कदोष. याला म्हणतात bandwagon fallacy. यामध्ये कितपत तथ्य आहे की एखादी गोष्ट जर का सगळेजण करत असतील तर ती बरोबरच असेल. उदाहरणार्थात कोणे एकेकाळी भारतामध्ये सती प्रथा सर्वजण पाळत होते, पूर्ण समाजामध्ये सती प्रथा ही प्रथा फॉलो केली जात होती. पण नंतर जेव्हा त्या बाबतीमध्ये विचारमंथन व्हायला लागलं, त्या बाबतीमध्ये जेव्हा क्रांती घडली, तेव्हा समाजातल्या लोकांनी हे मान्य केलं की नाही, ही गोष्ट चूक आहे. तेव्हापासून ही गोष्ट संपुष्टात आली. सो इथे ही गोष्ट आपल्या लक्षामध्ये येते की एखादी गोष्ट अनेक जण फॉलो करतायत म्हणजे ती गोष्ट बरोबर असेलच असं नाही. अशा काही गोष्टी आहेत ज्या माणसाने शक्यतो नाही केल्या पाहिजेत, पण आजच्या काळामध्ये बहुसंख्य लोक त्या गोष्टी करतात. उदाहरणार्थात व्यसन, स्मोकिंग करणं, ड्रिंकिंग करणं, मर्यादेपेक्षा जास्त मोबाईल पाहणं. जेव्हा या बाबतीमध्ये या लोकांना विचारलं जातं तेव्हा त्यांचा सगळ्यात पहिला युक्तिवाद हा असतो की आजकाल तर हे सगळेजणच करतात, नाईट लाईफ आजकाल हे सगळेजणच करतात. अशा असंख्य गोष्टी आहेत जे आजकाल सगळेजणच करतात च्या नावाखाली जस्टिफाय करून स्वतः देखील केल्या जातात. त्याचबरोबर जेव्हा बहुसंख्य लोक मिळून एखाद्या पक्षाला मत देतात तेव्हा त्या पक्षाचं सरकार येतं. सगळ्यांनी मिळून या पक्षाला मत दिलंय म्हणजे हा पक्ष चांगलाच असणार, म्हणजे या पक्षाने नक्कीच काहीतरी कामं केली असणार, म्हणजे हा पक्ष नक्कीच हे बहुमत डिझर्व करत असणार, असा आपण युक्तिवाद करतो. कारण आपलं लॉजिकल थिंकिंगच असं असतं की एखादी गोष्ट सगळेजण करतायत म्हणजे ती गोष्ट बरोबरच असेल, मग आता ती गोष्ट आपण पण करूयात. पण गाईज, इथे आपण एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती ही की एखाद्या प्रॉडक्टचा खप जास्त आहे याचा अर्थ ते प्रॉडक्ट क्वालिटी प्रॉडक्ट आहे असं नाही.
याचा अर्थ असा होतो की त्या प्रॉडक्टचं मार्केटिंग चांगलं केलं गेलेलं आहे. अध्यात्मामध्ये देखील अशा अनेक गोष्टी केल्या जातात, असंख्य गोष्टी केल्या जातात, ज्या गोष्टी निव्वळ सगळेजणच करतात म्हणून केल्या जातात. त्यातल्या जर काही पर्टिक्युलर गोष्टी पॉइंट आउट करायच्या असतील तर त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आध्यात्मिक गुरूंच्याकडे जाणं आणि त्या गुरूंच्याकडे जाणं जस्टिफाय करण्यासाठी त्यांच्याकडे अनेक जण जातात, त्यांच्याकडे हजारो लोक जातात, केवढी गर्दी असते. सो ही लॉजिकल fallacy झाली की तुम्ही जो तर्क मांडताय की एखाद्या व्यक्तीकडे अनेक जण जातात, एखादी गोष्ट अनेक जण करतायत म्हणजे ती गोष्ट बरोबर आहे. पण इथे आपण ही गोष्ट विसरता कामा नये, ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की बहुसंख्य लोकसुद्धा चुकीचा डिसिजन घेऊ शकतात, बहुसंख्य लोकसुद्धा चुकू शकतात. यानंतरची लॉजिकल fallacy ती म्हणजे strawman fallacy. strawman फॉलसीच्या अंतर्गत कुठला तर्कदोष येतो तर समोरच्याचा मुद्दा वाकवणं, म्हणजे समोरचा सांगतोय एक आणि तुम्ही त्यातून वेगळाच अर्थ काढताय, म्हणजे तुम्ही असं म्हणताय म्हणजे तुम्हाला हेच हवंय, याला म्हणतात strawman fallacy तर्कदोष. याचं एक उदाहरण पाहूयात. तुम्ही मोबाईलचा वापर कमी करा असं सांगताय म्हणजे तुम्ही तंत्रज्ञानाच्या विरोधात आहात, हा झाला तर्कदोष. याचबरोबर असं देखील उदाहरण इथे घेता येईल की तुम्ही सरकारच्या एखाद्या कृतीला विरोध करताय, याचा अर्थ तुम्ही देशद्रोही आहात. म्हणजे काय तर यामध्ये मूळ मुद्दा बदलून समोरच्यावर सोपा हल्ला केला जातो. ही fallacy अध्यात्मामध्ये सुद्धा आढळते. म्हणजे तुम्ही नास्तिक आहात म्हणजे तुम्ही देवाचा द्वेष करताय. याच्यामागे खरं काय आहे तर एखादी व्यक्ती नास्तिक आहे म्हणजे ती देवाचा द्वेष करते असं नाहीये, तर ती देवाच्या अस्तित्वावर शंका उपस्थित करते. अजून देवाचं अस्तित्व सिद्धच नाही झालेलं तर ती व्यक्ती द्वेष कसा करेल? याला म्हणतात strawman fallacy. याच्यानंतरची लॉजिकल fallacy म्हणजे फॉल्स dilemma. आता या फॉल्स dilemma च्या अंतर्गत कुठला तर्कदोष येतो तर तुमच्यासमोर असा भ्रम निर्माण केला जातो की तुमच्यासमोर दोनच ऑप्शन्स आहेत, जर हे नाही केलं तर हे होईल, जर हे केलं तर मग हे नाही होणार. उदाहरणार्थात लग्न नाही केलं तर आयुष्य एकटेपणात जाईल, सो एकतर लग्न करा नाहीतर एकटेपण स्वीकारा. खरंच असं आहे का? एखाद्या व्यक्तीने जर का लग्न केलं नाही तर खरंच ती व्यक्ती आयुष्यभर एकटी राहील का? आपल्याकडे जोडीदारच फक्त आपला सोबती असतो का? अजून कोणी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सोबत करायला मिळू शकत नाही? त्यासाठी लग्नच करायला हवं. लग्न करून सुद्धा एखादी व्यक्ती एकटी पडणार नाही याची गॅरंटी आहे? त्याचनंतर याचं उदाहरण असं सुद्धा घेता येईल की लहान असताना, शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना आपल्याला असं सांगितलं जायचं की चांगले मार्क पाडा नाही तर मजुरी करावी लागेल, मजूर कामगार म्हणून काम करायची वेळ येईल, त्यापेक्षा अभ्यास करा आणि चांगले मार्क पाडा. म्हणजे एकतर अभ्यास करा नाही तर तुमचं हे भविष्य आहे. इथे खरंच दोनच ऑप्शन आहेत का? चांगले मार्क नाही पडले तर हेच होणार आहे का? अजून काहीच ऑप्शन नाही आहे.
आपल्याकडे अशिक्षित लोकांनी सुद्धा आयुष्यामध्ये बऱ्याच मोठ्या मोठ्या गोष्टी करून दाखवलेलं आपण पाहिलेलं आहे. कमीत कमी मजुरीशिवाय काहीतरी वेगळं केलेलं देखील आपल्याकडे उदाहरणं आहेत. पण आपल्यासमोर आणताना फक्त दोनच ऑप्शन आणले जातात की हे केलं नाही तर हे करायची वेळ येईल. सो इथे हा तर्कदोष आढळून येतो की एक ऑप्शन जर तुम्ही स्वीकारला नाही तर तुम्हाला दुसरा हा एकच ऑप्शन स्वीकारावा लागेल. याला म्हणतात फॉल्स dilemma, म्हणजे इथे चुकीचं द्वंद्व आहे. हा तर्कदोष अध्यात्मामध्ये सुद्धा आढळतो. म्हणजे कसं, तर गुरुशिवाय अध्यात्मात सद्गती नाही आहेत, म्हणजे गुरुशिवाय तुमची स्पिरिच्युअल प्रोग्रेस नाही होऊ शकत. इथे सुद्धा दोन ऑप्शन आहेत, एकतर गुरु स्वीकारा, नाही तर अध्यात्मामधलं अपयश तरी तुम्हाला स्वीकारावं लागेल. म्हणजे इथे असं गृहीत धरलं जातंय की गुरु असेल तरच तुम्हाला अध्यात्मामध्ये यश मिळू शकतं, अन्यथा मिळू शकत नाही. पण खरं सांगायचं तर हा तर्कदोष आहे, याला फॉल्स dilemma असं म्हणलं जातं. कारण इथे आपण एक गोष्ट लक्षामध्ये घेत नाही की या कुठल्याही केसमध्ये दोनपेक्षा जास्त पर्याय असू शकतात, दोनच पर्याय आहेत. हा भ्रम निर्माण करण्यात आलेला आहे, बाकी काही नाही. याच्यानंतरची लॉजिकल fallacy म्हणजे adhominem. adhominem म्हणजे काय, तर व्यक्तीच्या मुद्द्यावर विचार न करता त्या व्यक्तीवर हल्ला करणं, हा झाला तर्कदोष. आता व्यक्तीच्या मुद्द्यावर विचार न करता व्यक्तीवर हल्ला करणं म्हणजे काय, तर एखाद्या लहान मुलाने येऊन तुम्हाला काहीतरी सांगणं आणि तुम्ही त्यावर ह्याला काय कळतंय, हा लहान आहे असा विचार करणं, हा झाला तर्कदोष. याला म्हणतात adhominem. म्हणजे तो काय बोलतोय याचा तुम्ही विचारच करत नाही आहे, त्याच्या मुद्द्यावर तुम्ही विचारच करत नाही आहे, तर त्याचं वय लहान आहे म्हणून तो बोलत असलेली गोष्ट काही जास्त महत्त्वाची नसणार आहे, त्याला काही जास्त विचार करायची आवश्यकता नाही असं म्हणून तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करताय. तुमचं दुर्लक्ष करणं जर तुम्ही त्याच्या वयाचं कारण सांगून जस्टिफाय करू इच्छित असाल तर हा तर्कदोष होतो. असंच आपण त्या मुलाला सुद्धा बोलू शकतो की तू लहान आहेस, तुला काही कळत नाही यातलं, हा तर्कदोष झाला. आता याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझ्याच बाबतीमध्ये एक घडलेली घटना. ती घटना म्हणजे काही दिवसापूर्वी मी नामस्मरणाचे फायदे नावाचा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी दृष्टांत या विषयावर शंका उपस्थित केली होती की अशा कुठल्याही प्रकारचे दृष्टांत होऊ शकत नाहीत. आता तो व्हिडिओ मी जेव्हा रिलीज केला तेव्हा त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये एकांनी अशी कमेंट केली होती की अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नका. अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नकाचा अर्थ काय होतो, तर तुम्ही एवढूसं काहीतरी ज्ञान मिळवलेलं आहे आणि त्यावर तुम्ही खूप मोठी मोठी स्टेटमेंट्स करताय. आता त्यावेळेला माझ्या मनामध्ये आलं की ह्यांना काय माहिती माझ्याकडे अर्ध हळकुंड आहे की पूर्ण हळकुंड आहे ते, म्हणजे माझं आध्यात्मिक ज्ञान हे एवढूसं आहे की खूप आहे ते.
त्यावर जेव्हा विचार केला तेव्हा लक्षामध्ये आलं की कदाचित त्या व्यक्तीने असा विचार केला असेल की इतका तरुण मुलगा अध्यात्म या विषयावर जर का भाष्य करत असेल तर नक्कीच त्या मुलाकडे असं किती ज्ञान असणार आहे, एवढूसं ज्ञान असणार आहे आणि त्या एवढूशा ज्ञानावर तो एवढे मोठी मोठी स्टेटमेंट्स करतोय. थोडक्यात त्या व्यक्तीकडून मला जज करण्यात आलं की याचं वय एवढूसं आहे, याला काय माहिती असणार आहे. म्हणजे मी जे बोलतोय ते राहिलं बाजूलाच, त्यांनी जर का माझा मुद्दा कसा चुकीचा आहे, माझा मुद्दा कसा तार्किकदृष्ट्या चुकीचा आहे हे सिद्ध केलं असतं, त्या विषयावर बोलले असते, जसं अनेक जण बोलतात, तर गोष्ट वेगळी होती. पण जेव्हा त्या मला म्हणतात की अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नका, तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुम्ही मी काय बोलतोय त्याच्याकडे दुर्लक्ष करून डिरेक्टली माझ्यावरच कमेंट करताय. याला म्हणतात adhominem logical fallacy, तर्कदोष, की तुम्ही तार्किकदृष्ट्या चुकीचं बोलताय. थोडक्यात मुद्दा हा व्यक्तीवर अवलंबून नसतो, मुद्दा हा मुद्दा असतो. तुम्हाला जर का क्रिटिसाइज करायचा असेल तर तो मुद्दा क्रिटिसाइज करू शकता, त्या व्यक्तीला नाही. यानंतरची लॉजिकल fallacy म्हणजे appeal to authority. Appeal to अथॉरिटीचा अर्थ काय, तर एखादी मोठी व्यक्ती बोलतीये म्हणजे ते बरोबरच असणार. एखादी व्यक्ती एखाद्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट असते याचा अर्थ ती व्यक्ती सगळ्याच क्षेत्रामधले एक्सपर्ट असेल, सगळ्याच क्षेत्रांमधलं त्या व्यक्तीला सगळं समजतं असं होतं नाही. कुठल्याही व्यक्तीची एक्सपर्टीज ठरलेली असते. असं असताना जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये एखादी व्यक्ती मोठी झालेली असते, एखादी व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये नावारूपाला आलेली असते, तेव्हा त्या व्यक्तीने इतर कुठल्या तरी क्षेत्राबद्दल जरी भाष्य केलं, एखादं स्टेटमेंट केलं, तरीसुद्धा आपण त्याला बरोबर किंवा खरं मानून चालतो. कारण आपली ही मानसिकता असते, आपलं हे थिंकिंग असतं की इतकी मोठी व्यक्ती बोलते म्हणजे बरोबरच असणार. उदाहरणार्थात अनेक सेलिब्रिटीज वेगळ्या वेगळ्या विषयांवर कधीकधी बोलत असतात, जो त्यांचा विषय नाही आहे त्या विषयावर सुद्धा ते बोलत असतात आणि अशा वेळेला आपल्याकडचे अनेक जण याला बळी पडतात. इतका मोठा स्टार बोलतोय म्हणजे त्यामध्ये नक्कीच काहीतरी सत्य असेल. बऱ्याच वेळेला आपल्याला असं देखील पाहायला मिळतं की काही स्पिरिच्युअल गुरुज कुठल्या तरी वेगळ्या विषयावर त्यांची मतं मांडतात आणि त्यानुसार आपण देखील ती मतं खरी मानतो. त्याच्या मागचं आपलं सुद्धा थिंकिंग हेच असतं की नाही, एवढी मोठी व्यक्ती बोलते म्हणजे नक्कीच त्यामध्ये काहीतरी खरं असणार. याला म्हणतात अपील टू अथॉरिटी, की एखादी व्यक्ती त्याच्या क्षेत्रामध्ये मोठी आहे याचा अर्थ ती व्यक्ती सगळ्याच क्षेत्रामधली मोठी आहे असं होत नाही. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 5 लॉजिकल फॉलिसीज समजून घेतलेल्या आहेत, पण याच्या व्यतिरिक्त अजून देखील काही लॉजिकल फॉलिसीज आहेत, अजून देखील काही तर्कदोष आहेत जे आपण याच्या नंतरच्या व्हिडिओमध्येच समजून घेणार आहोत. भाग 2 याचा येणार आहे, ज्यामध्ये अजून 6 Logical Fallacies आपण समजून घेणार आहोत. सो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. बरं, आपला meditation चा कोर्स आहे हे आपण सगळेजण जाणतो. त्याचबरोबर आपण 2026च्या जानेवारी महिन्यापासून म्हणजे या महिन्यापासूनच अध्यात्माच्या देखील कोर्सला सुरुवात करतोय. या दोन्ही कोर्सची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सो डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर आपल्या कोर्सची, आपल्या अकॅडमीची आणि माझी सर्व माहिती उपलब्ध आहे. ती माहिती वाचा आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर कोर्सला ॲडमिशन घ्या. कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या खाली कमेंटमध्ये विचारा. तुमच्या शंकांना रिप्लाय करण्याचा आम्ही नियमित प्रयत्न करत असतो. आणि याच्यानंतरचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. नक्की पहा याच्यानंतरचा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तुम्हाला नक्की तो व्हिडिओ आवडेल. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो नियमित meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off. Bye bye.